राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. खासदारांच्या निलंबनाविरोधात काँग्रेस आक्रमक, कामावर बहिष्कार, काळा पट्ट्या बांधून निषेध. ऑगस्ट सप्टेंबरमध्येही कमी पाऊस, हवामान विभाग. लातूर जिल्हा सहकारी साहित्य मुद्रणालय संचालक मंडळाची बिनविरोध निवड. सर्वोदय समाज संमेलन नोव्हेंबरमध्ये दिल्लीत. लातूर जिल्ह्यात 2 महिन्यात 116.8 मिलीमीटर पाऊस, सरासरी तिपटीने घट. आता बातमीपत्र विस्ताराने. लोकसभेतील 25 खासदारांच्या निलंबनाविरोधात काँग्रेस आक्रमक झाली आहे. स्वतः पक्षाध्यक्ष सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आज मोर्चा काढत मोदी सरकारचा निषेध करत आहेत. सभागृहात कामकाज सुरू असताना गोंधळ घालणाऱ्या काँग्रेसच्या 25 खासदारांचं काल लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी निलंबन केलं. यामुळे संतप्त झालेल्या काँग्रेसने आजच्या कामकाजावर बहिष्कार घातला आणि काळ्या पट्ट्या बांधून तसंच फलक दाखवून निषेध केला. सोनिया गांधी, राहुल गांधी, मनमोहन सिंग यांच्यासह काँग्रेसच्या नेत्यांचा संसदेबाहेर धरणे आंदोलन सुरू आहे. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे ही आंदोलनात सहभागी झाले आहेत. दरम्यान ललित मोदी प्रकरणात परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांच्या राजीनाम्यावरही काँग्रेस अडली आहे. यामुळे मोदी सरकारच्या मुस्काटदाबी विरोधात काँग्रेसने एल्गार पुकारला आहे. पावसाळ्याच्या उर्वरित 2 महिन्यातही देशात मान्सून हा सरासरीपेक्षा कमीच राहील असा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवला आहे. ऑगस्ट महिन्याच्या उत्तरार्धात आणि सप्टेंबर महिन्यात सरासरीच्या 84% पाऊस होईल असं भाकीत वर्तवलं आहे. यापूर्वी हवामान विभागाने जून महिन्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला होता, जो तंतोतंत खरा ठरला होता. मात्र आताच्या अंदाजामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. जून आणि जुलै या 2 महिन्यात पाऊस न झाल्याने राज्यातील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आली आहे. शिवाय चाऱ्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. त्यातच येत्या 2 महिन्यात पाऊस झाला नाही तर दुबार पेरणी ही वाया जाण्याची भीती आहे. लोकनेते विलासराव देशमुख यांची प्रेरणा, माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री आमदार दिलीपराव देशमुख यांच्या मार्गदर्शन व माजी राज्यमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या लातूर जिल्हा सहकारी साहित्य मुद्रणालय संचालक मंडळाची बिनविरोध निवड करण्यात आली.
या संस्थेवर सर्वसाधारण मतदारसंघातून रवी हनुमंतराव पाटील, लक्ष्मण गणपतराव मोरे, जगदीश जगजीवनराव बावणे, बाबासाहेब किशनराव पाटील, हबीब कासिम पठाण, गोविंद तात्याराव मोरे, तुकाराम लिंबाजी कानवटे, जयदेवी भीमाशंकर, महिला राखीव मतदारसंघ मंगल यादवराव सुमठाणे, लताबाई पाटील, इतर मागासवर्ग मतदारसंघ सूर्यकांत शेळके, भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग राम कांबळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निवडणुकीतील अनुसूचित जाती जमाती राखीव मतदारसंघाची निवडणूक निरंक आहे, अशी घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी VD Kadire यांनी केली. या संस्थेची निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र साखर संघाचे संचालक आबासाहेब पाटील यांनी सहकार्य केले. बिनविरोध निवडून आलेल्या सर्व नूतन संचालकांचे अभिनंदन होत आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. महात्मा गांधी, आचार्य विनोबा भावे आणि लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्या प्रेरणेतून सुरू झालेले अखिल भारतीय सर्वोदय मंडळाच्या वतीने सर्व सेवा संघ आयोजित 46वे सर्वोदय समाज संमेलन दिनांक 1 ते 3 नोव्हेंबर 2015 रोजी दिल्ली येथे हरिजन सेवक संघ, गांधी आश्रम, किसवे कॅम्प येथे होणार आहे. या संमेलनात जगासमोरील सामाजिक, आर्थिक आणि राजकीय आव्हाने आणि गांधीवादी पर्याय, स्वातंत्र्याकडून स्वराज्याकडे, अंत्योदयाकडून सर्वोदयाकडे, विश्वशांती व समतावादी समाज रचनेसाठी गांधी प्रणित रचनात्मक कार्यक्रमावर साधक बाधक चर्चा होणार आहे. या 3 दिवसीय संमेलनात अनेक गांधीवादी विचारवंत मौलिक मार्गदर्शन करणार आहेत. या संमेलनास उपस्थित राहणाऱ्या प्रतिनिधींना 50% रेल्वे कन्सेशन लाभ मिळणार आहे. इच्छुक प्रतिनिधींनी डॉक्टर सोमनाथ रोडे व जीवनदार शहरकर यांच्याशी संपर्क साधावा असे महाराष्ट्र प्रदेश सर्वोदय मंडळ आणि लातूर जिल्हा सर्वोदय मंडळाच्या वतीने डॉक्टर सोमनाथ रोडे व जीवनधार शहरकर यांनी केले आहे.
गेल्या 4 वर्षात लातूर जिल्हा व परिसरात पर्जन्यमान घटत चालले आहे. परिणामी जिल्ह्यात अभूतपूर्व पाणी टंचाई निर्माण झाली आहे. यंदा जून ते आतापर्यंत जिल्ह्यात सरासरी एकूण 116.8 मिलीमीटर पाऊस झाला असून गतवर्षी याच 2 महिन्यात 430.25 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. जिल्ह्यातील पावसाच्या सरासरीत यंदा तिपटीने घट झाल्याचे पावसाच्या आकडेवारीवरून स्पष्ट होते. गेल्या 4 वर्षात लातूर जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झालेला नाही. त्यामुळे मांजरा, निम्म तेरणा या मोठ्या धरणासह 8 मध्यम प्रकल्प व 117 लघु प्रकल्पापैकी अनेक प्रकल्पांनी तळ गाठला आहे. जिल्ह्यातील तलाव, नदी, नाले, पाझर तलाव, विहिरी कोरड्या पडल्या आहेत. विंधन विहिरीची पाणी पातळी खोलवर गेली आहे. सर्वत्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. यंदा तरी पाऊस चांगला होईल या आशेवर शेतकऱ्यांची खरीपाची जोरदार तयारी केली होती. काही ठिकाणी अत्यल्प पावसावरच पेरण्या झाल्या, परंतु पावसाने मोठी विश्रांती घेतल्याने कोवळी पिके करपून गेली. कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचे संकट उभे राहिले. एकीकडे पाणी टंचाईला तोंड देत असताना चारा टंचाईनेही अडचणीत आणले आहे. चारा टंचाईमुळे पशुधन जगवायचे कसे असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे पडला आहे. जिल्ह्यात सन 2014 ते 2015च्या खरीप हंगामातील ज्या गावांची सुधारित हंगामी पैसेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे अशी 943 गावे शासनाने टंचाईग्रस्त म्हणून जाहीर केली आहेत, परंतु या गावांसह अनेक गावे टंचाईग्रस्त झाले आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. विदर्भात सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी. अमरनाथ यात्रा सुरू असताना शिवलिंग वितळण्यास सुरुवात. तिरुपती बालाजी देवस्थानने शेअर बाजारात व्यवहार करण्यासाठी सुरू केले आपले डीमॅट खाते. काँग्रेस विकास विरोधी राजकारण करत सरकारी कामात अडथळे आणत आहे भाजप. महाराष्ट्रात व्याघ्र रक्षण मोहिमेसाठी सचिन तेंडुलकर आणि सिनेस्टार अमिताभ बच्चन ब्रँड अँबॅसिडर होण्याची विनंती, राज्याच्या वन खात्याने केली विनंती. हवामान अंदाज 25 अंश सेल्सिअस ते 27 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 5 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 28 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार: जीवनात दोनच मित्र कमवा, एक श्रीकृष्णासारखा जो तुमच्यासाठी युद्ध न करताही तुम्हाला विजयी करेल आणि दुसरा कर्णासारखा जो तुम्ही चुकीचे असतानाही तुमच्यासाठी युद्ध करेल. रुपेश दरक, नमस्कार लाईव्ह. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. खासदारांच्या निलंबनाविरोधात काँग्रेस आक्रमक, कामावर बहिष्कार, काळा पट्ट्या बांधून निषेध. ऑगस्ट सप्टेंबरमध्येही कमी पाऊस, हवामान विभाग. लातूर जिल्हा सहकारी साहित्य मुद्रणालय संचालक मंडळाची बिनविरोध निवड. सर्वोदय समाज संमेलन नोव्हेंबरमध्ये दिल्लीत. लातूर जिल्ह्यात 2 महिन्यात 116.8 मिलीमीटर पाऊस, सरासरीत तिपटीने घट.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.